shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 9 ऑगस्टला श्रावणातील पहिला शुक्रवार आहे आणि या दिवशी नागपंचमी आलेली आहे. नागपंचमी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी साजरी केली जाते. या दिवशी भगवान शिव अत्यंत प्रसन्न अवस्थेत असतात. या दिवशी नागदेवतेची पूजा करणे शुभ मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवताला दूध आणि लाया अर्पण करण्याची परंपरा फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. असं केल्याने सर्पदंशाची भीती ही नाहीशी होते आणि त्यासोबतच तुमच्या घरात आर्थिक सुबत्ता देखील वाढते आणि देवी लक्ष्मी स्वतः तुमच्या दारी येते. नागपंचमीच्या दिवशी संपत्ती वाढवण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. हे उपाय केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि सर्व संकट हे दूर होतात. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने आर्थिक समृद्धी देखील वाढते आणि भगवान शिव हे तुमच्यावरती प्रसन्न होतात. नागदेवता हे शिवाचे अलंकार मानले जाते. त्यांची पूजा केल्यावर तुमच्या जीवनात आनंद येतो आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होतात. भगवान शंकराच्या कृपेने संपूर्ण कुटुंब हे सर्पदंशापासून वाचते आणि तुमची सुख समृद्धी यामध्ये वाढ होते. नागपंचमीच्या दिवशी संपत्ती वाढवण्यासाठी काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच आपली आर्थिक स्थिती ही मजबूत होते आणि कुटुंबातील प्रत्येकाची प्रगती ही होऊ लागते. हे उपाय केल्याने देवी लक्ष्मी ही आपल्या घरी येते आणि यामुळे नेहमी आपण प्रसन्न राहतो. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. 1 रुपया नाण्याचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल, घराकडे लक्ष्मीही आकर्षित होईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय उद्या कधी करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही उद्या नागपंचमीच्या दिवशी संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर उद्या नागपंचमी आहेत म्हणून नागदेवतेची आपल्याला पूजा करायची आहे. मग तुम्ही ही पूजा घरीसुद्धा नागदेवतेचं चित्र आणून पूजा करू शकता किंवा तुमच्या घराजवळ कुठे वारूळ असेल तर तिथे जाऊनसुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. ही पूजा केल्यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
कारण जेव्हा आपण पूजा करतो, सेवा करतो आणि यानंतर जे काही उपाय करतो तर त्या उपायांना पटकन फळ जे आहे तर ते मिळत असतं आणि यामुळे आपल्याला सर्वप्रथम पूजा अर्चा करूनच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय का करायचा आहे तर हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करायचा आहे, संपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी. बघा, बऱ्याच वेळा काय होतं, आपण भरपूर कष्ट मेहनत करतो परंतु आपल्याकडे पैसा हा टिकत नाही आणि कष्टाला आणि मेहनतीला सुद्धा साथ मिळत नाही. यामुळे आपण सतत आर्थिक अडचणीमध्ये असतो. यामुळे आपल्यावरती कर्जसुद्धा वाढत जातं. असं म्हणतात की नागपंचमीच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी ही स्थिर राहण्यासाठी जर तुम्ही काही उपाय केले तर त्या उपायांचा तुम्हाला शीघ्र फळ मिळत असतं आणि म्हणून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. नागपंचमीच्या दिवशी चांदीचे नाणे वापरणे अतिशय शुभ मानले जाते. जर तुमच्या घरामध्ये चांदीचे नाणे असेल ज्यावरती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो असतो किंवा फक्त लक्ष्मीचा फोटो असतो, तर असं नाणं तुमच्याकडे असेल तर ते तुम्हाला उपायासाठी घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कुठलंही चांदीचं नाणं नसेल तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, हे नाणं आपल्याला स्वच्छ धुवून काढायचं आहे. धुतल्यानंतरनं एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे जे नाणं आहे तर हे ठेवायचं आहे. यानंतरनं हे नाणं आपल्या देवघरामध्ये ठेवून त्यावरती हळदी कुंकू, धूप दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत. यानंतरनं आपल्याला ही जी पोटली आहे तर ही आपल्या उजव्या हातामध्ये उचलून घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतरनं आपल्याला कमलात्मक मंत्र आहे तर हा मंत्र 16 वेळा म्हणायचा आहे. आणि यानंतरनं ही पोटली आपल्याला आपल्या घरामध्ये जिथे आपली संपत्ती असते तर त्या ठिकाणी ही जी पोटली आहे तर ही ठेवायची आहे. किंवा आपला एखादा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी तिथे सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकता. असं केल्याने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते, संपत्तीमध्ये वाढ होते, गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होते. म्हणून हा एक अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. जर तुम्हाला हा 1 रुपया नाण्याचा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही या दिवशी नागपंचमीला लक्ष्मी प्राप्तीसाठी 5 सुपाऱ्यांचा सुद्धा उपाय करू शकता. हा उपाय सुद्धा नागपंचमीच्या दिवशी करायला खूप महत्त्व दिलं जातं. तर आपल्याला काय करायचं आहे, 5 सुपारी घ्यायच्या आहेत, चांगल्या अखंड अशा 5 सुपारी घ्यायच्या आहेत, त्या लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहेत. यानंतरनं आपल्याला ही सुपाऱ्यांची पोटली घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. सर्वप्रथम पोटली ही देवघरात ठेवायची, त्यावरती हळदी कुंकू, धूप दीप, अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायची.
यानंतर पोटली ही आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन 16 वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि ही अभिमंत्रित केलेली पोटली जी आहे तर ती आपल्याला आपल्या घरामध्ये जिथे आपली संपत्ती पैसा असतो तर त्या ठिकाणी ठेवायची आहेत किंवा सांगितल्याप्रमाणे व्यवसाय असेल तर तिथे ठेवायची आहे. असं केल्याने घरातील सर्व आर्थिक समस्या ह्या दूर होतात. देवी लक्ष्मी ही आपल्या तिजोरीकडे आकर्षित होते, घरात समृद्धी जी आहे तर ती वाढते आणि सर्व अडलेली कामं जी आहेत तर ती देखील पूर्ण होते. तसेच ही पोटली व्यवसायाच्या ठिकाणी ठेवल्यामुळे आपला व्यवसाय जो आहे तर तो कुठल्याही अडथळ्यांशिवाय त्यामध्ये प्रगती व्हायला सुरुवात होते. आता ही सुपारी जर तुम्ही नागपंचमीच्या दिवशी ठेवली तर तुम्हाला पुढच्या वर्षी नागपंचमीला ह्या सुपाऱ्या ज्या आहेत तर त्या बदलून घ्यायच्या आहेत आणि अगदी सांगितल्याप्रमाणे हा एक उपाय तुम्हाला करून नवीन सुपाऱ्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये गाईची पूजा करायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. उद्या नागपंचमी आहे तर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला गाईला गूळ आणि चपाती आवर्जून खाऊ घालायची आहेत. या दिवशी गाईला घास दिल्याने घरातील सर्व अडचणी या दूर होतात. घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. यामुळे जर तुमच्या घरी गाई असेल तर आवर्जून तिची पूजा करायची आहेत किंवा तुमच्या घरावरती एखादी गाय आली तर तिला गूळ आणि चपाती जी आहे तर ती तुम्हाला खाऊ घालायची आहे. तर अशा पद्धतीने हे 3 उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या नागपंचमीला करायचे आहेत. पहिले 2 उपाय मी तुम्हाला सांगितले, त्यातला एकच उपाय तुम्हाला करायचा आहे, दोन्हीही उपाय करण्याची गरज नाही. आणि शेवटचा हा तिसरा गायीचा उपाय सांगितला तो सुद्धा तुम्हाला शक्य झाला तर आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.